नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, काहीच दिवसापूर्वी आपल्यातील एक उच्च शिक्षित भगिनी डॉक्टर संपदा मुंडे हिने प्रशासकीय विभागाकडनं झालेला प्रचंड अमानुष छळ आणि त्यामुळे वैतागून तिने स्वतःचे जीवन संपवले. या धक्क्यातून आपला समाज सावरतो न सावरतो तोच काही राजकीय महत्त्वाकांक्षी असलेले गिधाडे यांनी डॉक्टर संपदा हिच्या प्रेताचे लचके तोडायला सुरुवात देखील केली. दुर्दैवाने यात एक महिला आहे आणि एक आपला अल्पसंख्याक भाऊ आहे. स्पष्टच सांगतो, शिवसेना उबाठाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मेहबूबभाई या दोघांनी बहुधा आमदारकी प्राप्त करून घेण्याच्या नादात तसेच स्वतःची राजकीय महत्त्वाकांक्षा फलद्रूप करून घेण्यासाठी की काय अत्यंत चुकीच्या पद्धतीने अशी रान उठवले. या दोघांचं विनाकारणच एक टार्गेट आहे, ते म्हणजे माजी खासदार निंबाळकर आणि त्यायोगे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ. हे मी का म्हणतोय, ही जी संपदा मुंडे नावाची आपली भगिनी होती, जिने स्वतःला दुर्दैवी पद्धतीने अकाली संपवून घेतलं, हा उल्लेख मला वारंवार करावा लागतो कारण ही बोच आहे माझ्यासारख्या संवेदनशील कार्यकर्त्याची. ही ज्या आरोग्य विभागात नोकरीला होती त्या आरोग्य विभागातल्या तिच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, सहकाऱ्यांनी तिने वारंवार केलेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले, पाठ फिरवली आणि तिला असहाय्य अवस्थेत आणून ठेवलं. मित्रांनो, डॉक्टर संपदा मुंडे ही आरोग्य खात्यात होती. सर्वप्रथम जबाबदारी त्या आरोग्य खात्याची आणि पर्यायाने आरोग्यमंत्र्याची आहे.
एखादा भ्रष्टाचार जरी झाला त्या खात्यात तर त्याला त्या खात्याचा मंत्री हा जबाबदार धरला जातो. कारणच तसे तसे संकेत देखील आहेत, कारण त्या विभागाची संपूर्ण जबाबदारी ही त्या मंत्र्याची असते. असं असताना सुषमाताई अंधारे आणि मेहबूबभाई शेख यांनी कुठेही आरोग्यमंत्र्याचा आज तागायत उल्लेख केला नाही, साधा उच्चारही केला नाही. आणि डॉक्टर संपदा मुंडे हिच्या दुर्दैवी मृत्यूचे भांडवल करीत त्यांनी या दिशेला वेगळंच वळण दिलं. दोन निंबाळकरांच्या भांडणाचा उपयोग करून घेत त्यांनी माजी खासदार निंबाळकर यांच्यावर शरसंधान सुरू केलं. आणि हे काही कळायला न कळायला जनता महामूर्ख नाही की त्यायोगे त्यांना राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ यांना निशाणा करायचा आहे. ते केल्यामुळे काय होईल की त्यांचे त्यांच्या पक्षातले राजकीय वजन वाढेल असा त्यांचा समज आहे. तो खोटा आहे, कारण त्या दोन्हीच्या पक्षांचे नेते इतके असंवेदनशील नसावेत असे माझे मत आहे. अर्थात आपल्या आपल्या बौद्धिक कुवतीनुसार त्यांची हे श्रेयवादासाठीची किंवा स्वतःला काही मिळवून घेण्यासाठीची लढाई निश्चितच घृणास्पद आहे. याचा करावा तेवढा निषेध थोडाच आहे. डॉक्टर संपदा ही काही आपल्यात परत येणार नाही. किमान तिच्या स्मृती जागवल्या पाहिजे. तिच्या दुर्दैवी मृत्यूस कारणीभूत असलेल्यांवर जर टीका झाली असती, त्यांना उघडे पाडले असते, त्यांना शिक्षा मिळवून देण्याइतपत जर यांनी प्रयत्न केले असते तर त्याची मला वाटतं माझ्यासारख्या संवेदनशील नागरिकाकडनं निश्चितच कौतुक झाले असते. तथापि आपल्या स्वार्थापोटी ही जी साठमारी सुरू आहे ना, ही अत्यंत अयोग्य आहे. मित्रांनो, डॉक्टर संपदा हिच्या दुर्दैवी मृत्यूसंबंधी जे मला भासले, जे मला जाणवले ते विश्लेषण मी या ठिकाणी केले. या अनुषंगाने आपल्या काही सूचना, तक्रारी किंवा प्रतिक्रिया असतील त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा जर व्हिडिओ आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओस जास्तीत जास्त लाईक करून शेअर करावे. तसेच माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा ही नम्र विनंती करतो. पुन्हा भेटूया. आज येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.